ड्रेनेज चोकअप झाले साहेब,
अरे ड्रेनेज चोकअप इकडे झालं असेल, ड्रेनेज वास तिथपर्यंत येतोय तो बघा, तिथपर्यंत येतोय ड्रेनेज चोकअप. एका दिवसामध्ये तुम्ही याला करता येत नाही का लोकांना बोलवून, म्युन्सिपाल्टीच्या लोकांना?
आपण दोन तीन चेंबर करत होतो, पण आता फोन चोकअप झाल्यामुळे
तर यांना नोटीस काढा हो. नोटीस काढा आणि मला अहवाल द्या तो मनोरकर या यांना. हे अशा प्रकारे हे बघा, इकडे उभं आहे आपण, इथपर्यंत वास येतोय. काय लोक उभे राहतात प्रवासी?
राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूर बसस्थानकाला दिलेल्या अचानक भेटीत पिण्याच्या पाण्याची दयनीय अवस्था, अस्वच्छ स्वच्छतागृहे आणि परिसरातील दुर्गंधी याबद्दल कडक नाराजी व्यक्त केली. प्रवाशांकडून सातत्याने होणाऱ्या तक्रारींची दखल घेत त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता पाणपोई दुरावस्थेत असून स्वच्छतागृहांची परिस्थिती अत्यंत खराब असल्याचे समोर आले. तसेच काही ठिकाणी प्रवाशांकडून अनधिकृतपणे पैसे आकारले जात असल्याची बाब देखील त्यांच्या निदर्शनास आली. या सर्व प्रकारांबाबत मंत्री सरनाईक यांनी बसस्थानक प्रमुखाला नोटीस देण्याचे आदेश दिले असून तात्काळ अहवाल सादर करण्याचे निर्देशही दिले आहेत.
हे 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 दिसतंय ना तुम्हाला? हा, लोक इकडे पिचकाऱ्या घेतात आणि इकडे पाणी पिणार. काय अस्वच्छता ही! पाणी पाणी प्यायला आहे ना हे? मग इकडे हे एवढी घाण आहे, काय लोक पाणी पितील सांगा? हा, काय
कायम स्वच्छ होतो.
म्हणजे फक्त कालच मी येणार म्हणून अस्वच्छ झालाय? मग तुम्ही काय हे बघत नाही का हो आल्यानंतर? मी आलो म्हणून फक्त बघताय का? तुमची जबाबदारी नाही फक्त मला फोटो दाखवायचे, एसटी ही चालू केली, ती चालू केली? मग
आम्ही आता काळजी घेऊ सर.
काय काळजी घेऊ? हे असली घाण. सोलापूरचं हे मुख्य बस स्थानक आहे आणि या एस टी स्टँडमध्ये काही अ, गैरसुविधा आहेत अशा तक्रारी मला प्राप्त झाल्यानंतर मी सोलापूरच्या आणि प्रामुख्यानं धाराशिवच्या दौऱ्यावर आल्यानंतर काही पॅसेंजर्सनी माझ्याकडे मेसेजच्या माध्यमातून मागणी केली की साहेब, एकदा या बसस्थानकाची तुम्ही पाहणी करा. म्हणून मी अचानक ह्या बसस्थानकाची पाहणी करायला आलो, परंतु थोड्याफार प्रमाणात याला अ, चाहूल लागल्यानंतर त्यांनी ते पावडर वगैरे काही सार्वजनिक शौचालयामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, पण अस्वच्छता जी आहे ती मला नजरेस आली. अ, पानपोई आहे, त्या ठिकाणी फार अस्वच्छ वातावरण आहे, म्हणजे त्या ठिकाणी लोक हात धुवू शकत नाही, त्या ठिकाणी पाणी काय पिणार, अशी दुरावस्था त्या पानपोईची आहे. सार्वजनिक शौचालयामध्ये दुरावस्था आहे. महिला प्र अ, प्रवाशांकडनं पैसे घेत असल्याची सुद्धा अ, मला स्वतः समोर अ, उभं राहिल्यानंतर माहिती मिळाली. त्यामुळे अशा प्रकारे जर ह्या सोलापूर बसस्थानकामध्ये सर्वसामान्य प्रवाशांना गैरसोयी होत असतील तर निश्चितपणे त्या आम्ही डेपो मॅनेजरवर किंवा अ, अन्य आमचे जे प- प्रमुख ह्या ठिकाणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची भूमिका आमची राहील.